रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. तर आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला बोट नेकमध्ये खूप सुंदर अशी डिझाईन दाखवणार आहे आणि नाव जे टाकून घेतात ना ब्रायडलचं, जसं की म्हणजे हे वालं, तर हेच ब्लाऊज डिझाईन मी तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओत दाखवणार आहे. नाव कशा पद्धतीने टाकायचं, बोट नेक कसं तयार करायचं याची सविस्तर माहिती तुम्हाला डिटेलमध्ये दिलेली आहे. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला देखील व्यवस्थित कळणार आहे.
तर हे बघा, ब्लाऊजसाठी लागणारं साहित्य आपलं नेट असणार आहे. अर्धा मीटर मी नेट आणलेले आहे. त्यानंतर डायमंड चेन, तसंच बॉल चेन आणि हा बी सेवन थाउजंड जो आपला फॅब्रिक ग्लू असतो तो मी घेतलेला आहे. बॅक पार्ट माझं इथं कटिंग झालेला आहे. शोल्डर साडेसातचं घेतलेला आहे. तर गळा रुंदी मी साडेचार घेतली, गळा उंचीला साडेतीन घेतलेला आहे. बोट नेकचा वरचा असणार आहे आपला हा, असं छान असा बोट नेकचा आकार दिला. त्यानंतर खाली मी बॅक पार्ट मोजून घेते, आपल्याला किती तयार घ्यायचा आहे खाली, आणि मग त्यावर मार्किंग करत मी असा काटकोन कंटिन्यू करते. तर ह्याच काटकोनमधून आपण छान असा राऊंड शेप देणार आहेत. राऊंड शेपसाठी बघा टेप असा मी फोल्ड करून घेतला आणि किती येते असं बरोबर परफेक्ट असं सेंटर पॉईंटपासून राऊंडने टेप फिरवायचा, जसं आपण अम्ब्रेला कटची कटिंग करतो तसं. यामुळे काय होत असतं, आपल्याला जे आहे ना ते परफेक्ट अशी कटिंग मिळत असते, म्हणजे गोल आकार. गोल आकार तुम्ही एकदम सोपी पद्धत आहे गोल आकार करण्याची. हवं तर तुम्ही हाच आकार कॅनव्हेजवर देऊ शकता, पण इथं माझे ब्लाऊज पीसचं कापड छान असं असल्यामुळे मी याला कॅनव्हेज लावत नाही, कारण याला बघा परत नेट लावणार आहे, त्यानंतर यावर लेस येणार आहे, मग हा बराच असं ब्रॉड म्हणजे याला ब्रॉडनेस येणार आहे आणि कडकपणा देखील एकदम छान असं येणार आहे. तर ब्लाऊज पीस चांगला असल्यामुळे मी इथं कॅनव्हेसचा वापर न करता डायरेक्ट सीधे ब्लाऊज पीसवर मी हा बॅक पार्ट म्हणजे जो आहे तो ठेवून घेतला अस्तरचा. तर आता इथं बघा, सर्वप्रथम आपण जो आतील आकार आहे ना त्यावर टीप टाकून घेतोय आणि त्यालाच मी पलटवून घेणार आहे. तर अल्टरच्या फिनिशिंगने आपण हे जे ब्लाऊज आहे ते तयार करून घेणार आधी. तर आतील वेस्टेज पार्ट कट करत मी संपूर्ण राऊंड शेपवर कट लावलेले आहेत. कट लावून झाल्यानंतर आपण याला आतमध्ये टाकत दापटीप टाकून घेणार.
पूर्ण गोल आकारावर आपल्याला दाबटीप टाकायची आहे. इकडे तिकडे जास्त ताणतून करायचं नाही, तर गळ्याचा शेप तुमचा असा बिघडू शकतो, म्हणजे असं इकडे तिकडे त्याच्या कडा उचकायला नको, याची तुम्ही स्वतः काळजी घ्या. आता आपण बॅक पार्टचा जो खालील पार्ट आहे ना कमरेचा, त्याला असं मी सेंटर लावत बरोबर फोल्ड करून घेते. जशी मी क्रॉसपट्टी अल्टरच्या फिनिशिंगने लावते ना, सेम त्या पद्धतीने आपण बॅक पार्टला खालच्या दिशेने इथं फिनिशिंग देतोय. ओके, अशा पद्धतीने. आता ही एक टिप टाकून झाल्यानंतर आपण याला पलटवून घेणार आणि मग याचं बरोबर आपलं गळा तसंच जो कमर कमरपट्टी असते ना आपली, ते पार्ट एकदम मस्त असं फिनिशिंगमध्ये इथं आपण तयार करून घेतोय. आता राहिलेले जे अस्तर आणि ब्लाऊज पीस आहे ते पूर्णपणे आपण अस्तरला अटॅच करणार आणि एक्स्ट्राचा कापड याचा कट करून घेणार आहे. तर बघा अशा पद्धतीने मी बॅक पार्ट तयार करून घेतलं. वरचा जो बोटनेक होता त्याला मी पट्टी लावून घेतलेली आहे. एकदम छान अशी फिनिशिंग गळ्याला देखील आपली झालेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे नेट आहे ना ते मी डबल घेतलेलं आहे. केव्हाही तुम्ही जर का नाव टाकून घेत असणार तर नेट डबलमध्ये घ्या आणि मगच नाव टाकायला सुरुवात करा. जसं मी टाकून घेते ना डायमंड चेन बॉल चेनच्या मदतीने तसं, किंवा तुम्ही आरी वर्क करत असणार तरी देखील तुम्ही नेट डबलमध्येच रिंगला अटॅच करायची आणि मग त्यावर नाव टाकायला सुरुवात करायची, कारण नेट खूप पातळ असते म्हणून त्याला मजबूती कमी असते थोडी, तर आपल्याला डबल घ्यायची आहे. इथं नेट अशी एकदम फुगा नको व्हायला याची काळजी घेत मी व्यवस्थित हाताने असं सेट करत सर्व बाजूंनी पिना लावून घेतल्या आणि टिप टाकून घेते. आता ही नेट सेट झाली, त्यानंतर मी इथं पेपर ठेवलेला आहे आणि वरून नेटवरून चॉक फिरवते. चॉकचं जे असं म्हणजे लाईन आहे ना ती बरोबर पेपरवर बनते खाली, कारण नेट असल्यामुळे. आता चॉक पण आपला थोडा लाईट कलरचा असल्यामुळे आणि ते पावडरच निघालेलं आहे चॉकचं, तर मी पेनाने जो सर्कल आहे ना तो सर्कल असा डार्क करून घेते पेनाच्या मदतीने. आणि त्यानंतर इथं मी लाईन मार्किंग करून घेते, तीन लाईन, जसं की आपल्याला टाकायचं आहे निखिलची नवरी, मग निखिल वरच्या लाईनवर, ची मधल्या लाईनवर आणि नवरी खालच्या लाईनवर, असं मी बरोबर सम अंतरामध्ये बरोबर तीन लाईन मार्किंग केल्या. त्यानंतर माझी वरची आणि खालची दिशा लक्षात राहायला हवी यासाठी मी ॲरो दिले. आता यावर मी छान असं नाव टाकून घेते आणि बघा नाव माझं टाकून झालेलं आहे. आणि तो जो पेपर आहे तो आपण खाली असा व्यवस्थित पिनांनी सेट केलेला आहे ह्या गोलच्या खाली.
तर नाव टाकून तर झालेलं आहे, पण त्याला लेस आपण म्हणजे ही जी चेन आहे ती आपण कशी चिपकवायची स्टेप बाय स्टेप. ज्या सरळ लाईन असतात ना त्या सरळ लाईनला आपण अशी मार्किंग करून घेतलेली आहे. तसं आपल्याला ग्लू टाकायचा आहे आधी. आणि ह्या जे डायमंड चेन किंवा बॉल चेन आहेत त्या मी आधी लावून घेतल्या आणि चेक केलं की किती लागणार आहे. असे मी तुकडे कट केलेले आहेत बरोबर मोजून मापून, म्हणजे ते लावायला आपल्याला सोपे जातात. त्यानंतर आता हा जो काही न आहे त्याला आपण अशी सुरुवात करतोय, जेवढं लागणार आहे तेवढी. इथं मात्र मी बॉल चेन कट केलेली नाही. आता जेवढं मला लागतंय तेवढं मी बरोबर चिपकवते आणि मग नंतर कट करते. तर नाव टाकत असताना काळजी घ्यायची असते. राऊंड शेपवाला जर आपलं अक्षर असेल, जसं की आता हा न आहे, तर याला आपण अखंड डायमंड आणि बॉल चेन लावून घेतोय अशा पद्धतीने. तर मी मध्ये डायमंड चेन घेतली आणि त्याला दोन्ही बाजूने बॉल चेनने कव्हर केलेलं आहे. म्हणजे नाव जे आहे ते खूप सुंदर असं उठून दिसतंय आपलं. तर बघा नाव जे आपण टाकून घेतलेलं आहे, लिहून घेतलेलं आहे मी, तुम्ही पण असं लिहून घेऊ शकता. तुम्हाला परफेक्ट जमत नसेल तर मोबाईलमध्ये नाव असं आपण गुगलवरून सर्च करून स्क्रीन फुल करून घ्यायची आणि मग खालून लावायचा पेपरचा खाली मोबाईल आणि त्यावरून ड्रॉ तुम्ही करू शकता किंवा हाताने देखील तुम्ही नाव टाकून घेऊ शकता. आता इथं बघा ख जो आहे त्याला ख साठी आपल्याला अर्धा जो आकार आहे ना तो प-, आधी आपल्याला कट करायचा आहे आणि त्यानंतर खालील जो आपला अर्धा आकार आहे तो कट करायचा आहे. जर का तुम्ही एकाच लाईनमध्ये लावायचा प्रयत्न करणार तर तुम्हाला म्हणजे तुमचं नाव खराब होऊ शकतं आणि फिनिशिंग मग तुम्हाला तिथं मिळणार नाही. तर प्रॉपर फिनिशिंगमध्ये नाव टाकणं हे खूप महत्त्वाचं आहे, कारण तेव्हाच त्याला लुक छान असा मिळणार आहे. तर मग बघा खचा आपण अर्धा आकार आधी कंप्लीट केला, नंतर खालील बाजू कंप्लीट केली, त्यानंतर आपण आतील हा जो अर्धा आकार आहे तो पण पूर्ण केला. आता ल लला देखील मला दोन म्हणजे तुकड्यांमध्ये कट करावं लागलं. बघा बॉल चेन आणि डायमंड चेनचा आपण दोन पीसमध्ये इथं वापर केलेला आहे. आधी आपण क्रॉस लाईन मार्किंग केली, त्यानंतर राऊंड शेप करतोय आता लचा. असं करत आपल्याला स्टेप बाय स्टेप पूर्ण असं नाव कंप्लीट करायचं आहे व्यवस्थित.
इथं मी हे जे काही ब्लाऊज आहे ते असं शिवून घेतलेलं आहे. याला बोटनेकमध्ये शिवत मी याला डबलमध्ये नेट लावलेले आहे आणि त्यानंतर हा जो काही पेपर आहे ना, म्हणजे पेपरवर मी नाव टाकून घेतलं आणि मग नंतर मी हे जे बॉल चेन आहे, डायमंड चेन आहे ते चिपकवून घेतलेले आहे. तर हा जो काही पेपर आहे तो आपल्याला अशा पद्धतीने फाडून घ्यायचा आहे. तर एकदम अलगद हाताने आपल्याला पेपर फाडून घ्यायचा आहे, काहीच आपल्याला इथं नुकसान होणार नाही. तुम्ही देखील अशा पद्धतीने नाव टाकून घेऊ शकता. तर फायनल लुक कसा आहे हे तर बघा, फायनली मी हा जो पेपर होता तो बॅक पार्टने अशा पद्धतीने पूर्णपणे काढून घेतलेला आहे. थोडा थोडा तो बॉल चेन डायमंड चेनला चिपकलेला आहे, पण ह्या दिशेने जे नाव आहे ते खूप सुंदर असं दिसतंय आपलं. खूप सुंदर असं मी इथं निखिलची नवरी असं मी नाव टाकून घेतलेलं आहे. एकदम छान असा लुक मिळालेला आहे आणि डिझाईन आपली इथं पूर्ण व्यवस्थित कंप्लीट झालेली आहे. आता यावर मी लेस वगैरे लावून पूर्ण ब्लाऊज फिनिशिंगमध्ये करते आणि फायनल लुक तुम्हाला नक्कीच दाखवते.
तर फायनली आपलं ब्लाऊज कंप्लीट झालेलं आहे. किती सुंदर असं हे नाव दिसतंय बघू शकता तुम्ही. एकदम परफेक्ट अशा एकच आकाराने आपण नाव तयार केलं आणि ब्लाऊजचा फ्रंट लुक तुम्ही बघू शकता, एकदम मस्त असा गळा घेतलेला आहे. खूप सुंदर असा फिनिशिंगमध्ये ब्लाऊज आपलं शिवून तयार आहे. तसंच हे ब्लाऊज ब्रायडलने जेव्हा वेअर करून मला दाखवलं, खूप सुंदर असं तिला ते फिटिंगला देखील आलेलं आहे.
तर मग मैत्रिणींनो, आजच्या ह्या व्हिडिओत मी तुम्हाला संपूर्ण बोटनेक व्यवस्थित असं दाखवलेलं आहे. ब्रायडलचं नाव कशा पद्धतीने टाकून घ्यायचं आणि त्यावर आपण बॉल चेन डायमंड चेन कशा पद्धतीने लावू शकतो याची सविस्तर माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. तर आजचा हा जो काही व्हिडिओ आहे तो तुम्ही माझा पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. आवडला असेल व्हिडिओ, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर मात्र व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी.